देशमुख, परभणी.
डायरेक्ट कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे एक संसार पोथी. संसाराची सारी ओल बांधून पदराच्या गाठीला, संसाराची सारी ओल बांधून पदराच्या गाठीला, ती बसलेली इनीत वाती पोथी ऐकत ऐकत. संसाराची सारी ओल बांधून पदराच्या गाठीला, ती बसलेली इनीत वाती पोथी ऐकत ऐकत. पोथीतले अर्थ जीवापाड साठवून कानात, पोथीत पोथीतले अर्थ जीवापाड साठवून कानात, ठेवते हिसाब तिच्या रोजच्या तकलिफीशी घालून सांगड. बाई पोथी ऐकते, बाई पोथी ऐकते आणि कवाशी होऊन बसते जीर्ण जीर्ण झालेल्या कागदाची पोथीच. बाई पोथी ऐकते आणि कवाशी होऊन बसते जीर्ण जीर्ण झालेल्या कागदाची पोथीच. जिला वाचलं तर येतील जिंदगानीच्या पोटातले वेदनांचे कित्येक आशयपट. तिचं जगणं तिचं जगणं सीतेचं काय, तिचं जगणं सीतेचं काय, अहिल्याचं काय, द्रौपदीचं काय की उर्मिलेचं काय. तिचं जगणं सीतेचं काय, अहिल्याचं काय, द्रौपदीचं काय की उर्मिलेचं काय. तिचं स्वातंत्र्य बंदिस्त नियमांच्या अनंत लक्ष्मण रेघांनी आखीव रेखीव. तिच्या वाट्याला आलेला कापूस, तिच्या वाट्याला आलेला कापूस ती बांधत जाते फुलवातीत. तिच्या वाट्याला आलेला कापूस ती बांधत जाते फुलवातीत, जणू दाबलेल्या इच्छांना बांधते ती जळण्याखातर. कापसाची वात काय आणि बाईची जात काय, कापसाची वात काय आणि बाईची जात काय, जिला जळायचे हे ठाऊक वस्त्रात गुंडाळलेल्या पोथी पुढं. वाती इंता इंता तिला दिसलं, वाती इंता इंता तिला दिसलं टेंटच्या बाजूला एका बिना शिंगाच्या गाईला. वाती इंता इंता तिला दिसलं टेंटच्या बाजूला एका बिना शिंगाच्या गाईला काही बाया पुजताना. तवा तिला वाटलं, आता बाईला वाटलं खूप महत्वाचं आहे, तवा तिला वाटलं बाई ऐवजी गाय म्हणून यायला पाहिजे होतं जन्माला, बाई ऐवजी गाय म्हणून यायला पाहिजे होतं जन्माला. मान भेटला असता आणि जाता जाता लोक पाया पडले असते मुंडकं टेकून पाठीला.
तेवढ्यात आणि तेवढ्यात आणि तेवढ्यात ढग गडाडले. इकडे पोती सुरे महाराजांची. तेवढ्यात ढग गडाडले, विजा कडाडल्या. पांडवांनी द्रौपदीला लावताच डावावर गरगर फिरले चारही दिशांना भयंकर वादळ. सर्वत्र माजला हाहाकार. पुढे काय? द्रौपदीच्या पदराला द्रौपदीच्या पदराला कौरवांनी केली सर सुरुवात सरसर ओढायला. द्रौपदीच्या पदराला कौरवांनी केली सुरुवात सरसर ओढायला. आणि त्या बाईला आलं ध्यानात आणि त्या बाईला आलं ध्यानात तिच्या मागून तिचे मालक देताय ढुसण्या. आणि त्या बाईला आलं ध्यानात तिच्या मागून तिचे मालक देताय ढुसण्या. तशी पदराला आवरून सावरून तशी पदराला आवरून सावरून धास्तीनं तटकन उठली ती घरी जायला. पुढं महाराजांनी घेतला श्लोक पुढं महाराजांनी घेतला श्लोक, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रिया स्त्रियांचा सन्मान केला जातो तेथेच ईश्वर असतो. जेथे स्त्रियांचा सन्मान केला जातो तिथेच ईश्वर असतो. धन्यवाद.
अमोल देशमुखांची ही कविता की बाई बाईऐवजी गाय म्हणून जन्माला आलं असतं तर परवडलं असतं. यशवंत कुलकर्णी म्हणतात की काल गावात भरलेला पोळा, सजून धजून आलेल्या मुक्या जीवांचा सोहळा निमूटपणे सुरू असताना अचानक माणसं बुजाळली. काल गावात भरलेला पोळा, सजून धजून आलेल्या मुक्या जीवांचा सोहळा निमूटपणे सुरू असताना अचानक माणसं बुजाळली. धावू लागली जातीयतेला उन्मत्तपणे शिंगावर घेऊन. बैल मात्र उभी होती माणसाने घालून दिलेल्या एकाच तोरणाखाली. आता माणसांनी बैलांना बैल म्हटलेलं खपत नाही, कारण माणसाने माणुसकी सोडली असली तरी बैलांना अद्याप आपली चाकुरी सोडली नाही, बैलांना अद्याप आपली चाकुरी सोडली नाही. अशा पद्धतीची कविता खरं म्हणजे काही कवींच्या कविता अशा असतात की त्याच्यामध्ये प्रयोगशीलतेची बीजं असतात आणि त्याच्यामुळे निवेदकाला त्या वाटेवरून चालत असताना निवेदनासाठी एक सोपा मार्ग गवसत, कारण कविता उमजायला लागली की मुंगीच्या पावलात बांधलेल्या घुंगराचा निनादी ऐकू येतो. कविता भोवतालाच्या दुःखांच्या खडकांवर चैतन्याचा अजिंठा कोरत असते. कविता अक्षरांच्या सागरगोट्यांचा खेळ नव्हे, जी तगमगीचा ताण पदरामध्ये टाकते ती खरी कविता. म्हणून गिरेश म्हणतात की दुःख भराला आले की चंद्र नदीवर येतो, दुःख भराला आले की चंद्र नदीवर येतो, पाण्याचे अस्तर सोलून बिंबाला तळाशी नेतो. दुःख भराला आले की चंद्र नदीवर येतो, पाण्याचे अस्तर सोलून बिंबाला तळाशी नेतो. भाषाचही निकामी शब्दाचही पुरेना, संवेदनाच द्यावी अर्थास काय पुन्हा, संवेदनाच द्यावी अर्थास काय पुन्हा. अनुभवाच्या पलीकडे संवेदना देण्याचं काम कवितेला जेव्हा होते तेव्हा खऱ्या अर्थानं ती कविता खरं म्हणजे व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये तात्कालिक आनंद व्हॉट्सअप आणि फेसबुकवर कविता देते, परंतु परंतु ती कविता कागदावर तग धरू शकत नाही.
जी कविता कागदावर तग धरते तिचा प्रवास काळजापासून काळजापर्यंत होतोय. वसंत आबाजी ढाके म्हणतात की झाड तोडायचे, कापायचे, लगदा कराय-, करायचा, कागद बनवायचा, त्यावर लिहायचे, छापायचे, मग वाचायचे. एवढा खटाटोप कशासाठी? सरळ झाडच वाचावे. एवढा खटाटोप कशासाठी? सरळ झाडच वाचावे. कवितेच्या पाना फुलांनी गच्च गवरलेली झाडं वाचकपीठाच्या माध्यमातून श्रवण करण्याची संधी आपल्याला मिळत आहे. या ठिकाणी प्रतिभाताई सराफ मुंबई, उमलावे आतुणीच या कविता संग्रहावर त्यांची चर्चा झालेली आहे. मी प्रतिभाताईंना विनंती करतो की त्यांनी एक कविता या ठिकाणी सादर करावी.
धन्यवाद. विषय बाईचाच आहे, तर बाई या विषयावर एक चाळीस पन्नास तुकडे मी लिहिलेले आहेत, त्यापैकी एक दोन तीन तुम्हाला.